मराठा आंदोलनावर पोलिसांचा हल्ला, महाराष्ट्राच्या इतिहासातील काळा दिवस. सप्टेंबर महिन्यातील एक तारीख महाराष्ट्राच्या आणि मराठा समाजाच्या इतिहासात काळा दिवस म्हणून नोंदवली जाईल. शांततेने सुरू असलेल्या मराठा समाजाच्या आंदोलनावर सरकारने जाणून बुजून हल्ला केला, ज्यामुळे राज्यातील सामाजिक वातावरण ढवळून निघाले. संभाजी ब्रिगेडचे तालुकाध्यक्ष आनंद काशीद यांनी याविषयी वक्तव्य करताना सांगितले की, हे आंदोलन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या संविधानिक अधिकारांनुसार चालू होते. मात्र या सरकारने आंदोलन दडपण्यासाठी अत्यंत कठोर उपाययोजना केल्या. आंदोलनात सहभागी असलेल्या मराठा समाजातील तरुण, वृद्ध, महिला आणि अगदी लहान मुलांवरही पोलिसांनी अमानुष लाठीचार्ज केला. याशिवाय छऱ्यांच्या गोळ्या झाडून आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न केला. आनंद काशीद यांनी पुढे स्पष्ट केले की, या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रभर संतापाची लाट उसळली आहे. मराठा समाजाने हा हल्ला फक्त आंदोलनावरच नाही, तर त्यांच्या हक्कांवर झालेला हल्ला असल्याचे जाहीर केले आहे. यामुळे सरकारच्या या पावलांचा कडक निषेध व्यक्त केला जात आहे. आंदोलनकर्त्यांवर झालेल्या या अमानुष हल्ल्यामुळे राज्यातील परिस्थिती आणखी तणावग्रस्त होण्याची शक्यता आहे. सरकारने अशा प्रकारे लोकशाही पद्धतीने चालणारे आंदोलन मोडून काढण्याचे पाप केले आहे, याचा आम्ही जाहीर निषेध करतो, असे आनंद काशीद यांनी ठामपणे म्हटले.
जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा. आज एक सप्टेंबर, आजच्या बरोबर एक वर्षापूर्वी मराठा समाजाचं शांततेनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिलेल्या घटनेच्या अधिकारानुसार घटनेनं दिलेल्या आरक्षणाच्या मागणीसाठी आंतरवाली सराटी या ठिकाणी शांततेनं आंदोलन चालू होतं. त्या आंदोलनामध्ये वृद्ध, तरुण, महिला, मुली, लहान मुलं असे सर्वजण मिळून भजन करत आमरण उपोषण सुरू होतं. त्या शांततेने चालू असणाऱ्या आमरण उपोषणावरती सरकारनं, गृह मंत्रालयानं ठरवून आंदोलन चिरडून टाकण्यासाठी अमानुष असा लाठीचार्ज केला. नुसता लाठीचार्ज केला नाही तर छऱ्याच्या गोळ्या देखील त्या आंदोलनकर्त्यावरती, त्या महिला भगिनीवरती, त्या माता भगिनीवरती झाडण्यात आल्या, त्यांना जखमी करण्यात आलं आलं. असा हा अमानुष लाठीचार्ज जनरल डायरच्या नंतर जवळपास महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये कुठेही झाला नव्हता. तो प्रथम या महाराष्ट्रामध्ये मराठ्यांवरती करण्यात आला आणि मराठ्यांचं आंदोलन चिरडून टाकण्याचा प्रयत्न सरकारनं आणि गृहमंत्र्यानं त्या ठिकाणी केला.
आजचा हा महाराष्ट्राच्या इतिहासातील काळा दिवस आहे. महाराष्ट्रामध्ये मराठा समाज हा शांततेप्रिय समाज आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाच्या अधिकारानुसार आणि त्याच्या मर्यादा ठेवून सातत्यानं आपल्या समाजाचा लढा उभा करणारा हा मराठा समाज आहे. संपूर्ण या महाराष्ट्रानं आणि देशानं, जगानं बघितलं, लाखोंच्या संख्येनं मराठा समाजाने मोर्चे काढले, शांततेने मोर्चे काढले, कसलंही गालबोट त्या ठिकाणी मोर्चाला, त्या आंदोलनाला लागू दिलं नाही. असा हा शांतताप्रिय असणारा मराठा समाज. परंतु आत्ताचे असणारे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे तत्कालीन त्या ठिकाणी मुख्यमंत्री होते दोन हजार अठरा साली आणि मराठ्यांनी शांततेने काढलेले मोर्चे हे सुद्धा त्यांच्या नजरेमध्ये खुपत होते की काय, <clears throat> असा मराठा समाजाला आणि संपूर्ण महाराष्ट्राला प्रश्न उभा राहिला. इतका अमानुषपणे लाठीचार्ज त्या ठिकाणी केला. या गृहमंत्र्याला व या सरकारला लाज वाटली पाहिजे. आज एक वर्ष पूर्ती झालेली आहे. मराठा समाजानं जे आंदोलन चिरडून टाकलं होतं ते संपूर्ण महाराष्ट्रावर त्या आंदोलनाची चिनगारी पेटली आणि महाराष्ट्रावर त्या ठिकाणी वणवा मराठ्यांनी शांततेमध्ये तग धरून ठेवला, पेटवत राहिले, तेवत राहिली आंदोलनाची त्या ठिकाणी सातत्यानं आंदोलन चालू ठेवली आणि आज एक वर्ष झालं तरी देखील मराठा समाजाला न्याय मिळालेला नाही. काय मागतोय मराठा समाज? आमच्या नोंदी सापडलेत कुणबी म्हणून, त्या कुणबी नोंदींच्या आधारे सरसकट मराठ्यांना ओबीसी मधलं आरक्षण द्या. त्या कुणबी नोंदींच्या आधारे सगळे सोयऱ्यासारखा अध्यादेश तुम्हीच त्या ठिकाणी तयार केलेला आहे, तो त्याची फक्त अध्यादेश काढा, एवढी मागणी मराठ्यांची आहे. परंतु सरकार अद्यापर्यंत करायला तयार नाही. जरांगे पाटलांच्या माध्यमातून जरांगे पाटलांनी स्वतः पाच वेळा टोकाची आमरण उपोषणं या महाराष्ट्रामध्ये फक्त मराठा आरक्षणासाठी केलेली आहेत, परंतु सरकारनं आश्वासनाशिवाय मराठ्यांच्या पदरामध्ये काही टाकलेलं नाही. म्हणून आजचा हा महाराष्ट्रासाठी आणि मराठ्यांसाठी हा काळा दिवस आहे. निषेध करतो आम्ही या सरकारचा, या व्यवस्थेचा, की तुम्ही मराठा समाजाला झुलवत ठेवताय, मराठा समाजाच्या भावनेशी खेळताय. अरे आमच्या नोंदी सापडल्यात, सरकारी दस्तऐवज सापडलेत, त्याच्या आधारे कुणबी सर्टिफिकेट मिळालेत आणि ते कुणबी सर्टिफिकेट आमच्या विद्यार्थ्यांनी शिक्षणासाठी वापरलेत, कोणी नोकरीसाठी वापरलेत, परंतु त्याची व्हॅलिडिटी सुद्धा तुमचे अधिकारी वेळेमध्ये करून देत नाहीत. आणि यासाठी मराठा समाजाचं स्पष्ट मत आहे की सरकारनंच त्यांना सांगितलेलं आहे, गृहमंत्र्यांनंच त्यांना सांगितलंय, मुख्यमंत्र्यांनंच अधिकाऱ्यांना सांगितलंय की तुम्ही मराठ्यांच्या व्हॅलिडिटी उशिरा द्या, जेणेकरून मराठा समाजाचं जरी त्या मुलांना सर्टिफिकेट मिळालं असलं कुणबीतलं तरी त्याला त्याचा लाभ घेता येऊ नये. हे जाणून बुजून षडयंत्र या सरकारनं मराठ्यांच्या विरोधामध्ये रचलेलं आहे. त्याचा धिक्कार मराठा समाजासहित या महाराष्ट्रातला प्रत्येक नागरिक करतोय.
प्रत्येक बांधवांना माहिती आहे आज गावखेड्यातल्या मराठा समाजाची काय परिस्थिती आहे. शिक्षण घेऊ शकतंय का नाही, साधं डिप्लोमाला जरी ॲडमिशन घ्यायचं म्हणलं तर लाखभर रुपयाची फी गोळा करता करता त्या मुलाचा पालक बेजार होतोय, अक्षरशः सावकाराकडे जातोय आणि व्याजानं पैसे काढतोय. ही परिस्थिती मराठ्यांची आहे. परंतु सरकारनं मराठा समाजावरती लाठीचार्ज केलेला अन्याय अजून सुद्धा त्या ठिकाणी सुरूच आहे. त्याला वाचा फोडण्यासाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील जीवाचं रान करून या महाराष्ट्रामध्ये लढतोय आणि त्यांच्या पाठीशी आमच्यासारखे मावळे खंबीरपणे उभे आहेत. जोपर्यंत मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न सुटणार नाही सरकार, तोपर्यंत लक्षात ठेवा मराठा समाज एक इंचभर मागे हटणार नाही. तुम्ही आमच्यावरती लाठीचार्ज केला, तुम्ही आमच्यावरती त्या ठिकाणी आमच्या माता भगिनीवरती गोळीबार केला, परंतु मराठा समाज मागं हटला नाही आणि हटणार सुद्धा नाही. कारण मराठ्यांचा इतिहास जर तुम्ही बघितला तर पराक्रमी इतिहास आहे. ज्या अर्ध्या आशिया खंडावरती औरंगजेबासारख्याचं राज्य होतं, जो औरंगजेब अफजल खानाला चळचळा कापत होता, भीत होता, त्या अफजल खानाचा कोतळा काढण्याचं काम या पराक्रमी छत्रपती शिवरायांनी केलेलं आहे. त्याचे वारसदार आम्ही आहोत. ज्या औरंगजेबाला या महाराष्ट्रामध्ये शेवटचा श्वास घ्यायला लावला त्या मराठ्यांची अवलाद आम्ही आहोत. लक्षात ठेवा सरकार, तुमच्याकडून आम्ही आरक्षण घेऊनच थांबू आणि मगच हा लढा थांबू. आजचा हा एक सप्टेंबर मराठा समाजाच्या इतिहासातील काळा दिवस आहे. या दिवसाचा आम्ही इथे निषेध करतो आणि पुन्हा असा दिवस, पुन्हा असा प्रसंग या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये कुठल्याच जातीवरती ओढावू नये अशी देखील आम्ही राष्ट्रमाता जिजाऊ आणि छत्रपती शिवरायांच्या चरणी प्रार्थना करतो. थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.